So welcome students, welcome to Dnyanjyoti Education. So agenda for today's video is to understand the importance of Maharashtra Geography. Maharashtra Geography हा जो टॉपिक आहे हा one of the neglected topic होता आतापर्यंत. ठीक आहे, जुन्या पॅटर्नमध्ये प्रिलियम्सला मुलं महाराष्ट्र जॉग्रफीला थोडंसं कमी प्रिपेअर करायचे आणि मेन्सला त्याला थोडंसं जास्त वेटेज द्यायचे. पण आपल्याला या व्हिडिओ थ्रू समजून घ्यायचं आहे that are we going to neglect this subject, what is the importance of this subject आणि या सब्जेक्टच्या साठी आपल्याला कोणत्या दिशेने प्रिपेअर करायचं आहे. As you already know that MPSC Rajyaseva have already changed its syllabus and its pattern. पहिले ती ऑब्जेक्टिव्ह होती, आता डिस्क्रिप्टिव्ह झालेली आहे. सिलेबस देखील चेंज झालेला आहे. Every paper will come with some weightage to Maharashtra आणि म्हणून महाराष्ट्र जॉग्रफीचं इम्पॉर्टन्स आपल्याला समजणं गरजेचं आहे. बिलकुल एव्हिडन्सने किंवा आपण बघणार आहोत की कोणत्या पद्धतीने आपल्याला या सब्जेक्टला महत्त्व दिलं पाहिजे आणि या सब्जेक्टला आपण जो निग्लेक्ट केलेला आहे याला खरंच निग्लेक्ट करून चालणार आहे का, हे सगळं आपण थ्रू प्रूफ्स बघणार आहे. याच्यासाठी मी मागच्या एका वर्षाचा ॲनालिसिस प्रिलिम्स आणलेला आहे आणि मेन्सचं सुद्धा जे प्रिव्हियसली डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नने MPSC व्हायची त्याचे सुद्धा मी पेपर देऊन तुम्हाला ह्याचं इम्पॉर्टन्स सांगणार आहे. So let us begin our video. पण या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला आपल्या एका important initiative, that is Dhyey batch, which is dedicated to English medium students, we have come up this batch that is going to start from 10th of April. याच्याबद्दल सुद्धा मी सांगणार आहे. ही जी बॅच आहे ही बॅच डेडिकेटेड इंग्लिश मीडियम स्टुडंटसाठी आपल्याला दिसून येते आणि याबद्दल थोडक्यात मी व्हिडिओच्या शेवटी सुद्धा बोलेल. So let us start to understand this subject. ठीक आहे, अजून एक इम्पॉर्टंट चॅलेंज या सब्जेक्टला प्रिपेअर करण्यासाठी आहे की महाराष्ट्र जॉग्रफीचं material in the market is not available in English medium. मराठीमध्ये खूप चांगली पुस्तक आहे, but definitely there is lacuna for English medium student. तो सुद्धा कसा ओव्हरकम करायचा आहे, we are going to even tackle that situation. Okay, now in front of you 2024 1st of December 2024ला झालेली जी प्रिलिम्स एक्झामिनेशन आहे त्यामध्ये महाराष्ट्राच्या रिलेटेड, महाराष्ट्र जॉग्रफीच्या रिलेटेड आपल्याला किती प्रश्न दिसतात ते आपण बघून घेऊया. फर्स्ट क्वेश्चन जर पाहिला, in which district is Hetavane major irrigation scheme located? So इथे आपल्याला फर्स्ट क्वेश्चन दिसत आहे. त्याच्यानंतर second question, which type of drainage pattern is found in Maharashtra? Okay, drainage pattern is a pattern that is related to river system. म्हणजे दोन क्वेश्चन तर मला इथे दिसून येते. जर तुम्ही पाहिलं तर I have even deliberately put up question number, म्हणजे त्या क्वेश्चन पेपरमध्ये कोणत्या नंबरचा होता तुम्ही डेफिनेटली जाऊन पाहू शकता.
त्याच्यानंतर 2024ला जर तुम्ही अजून एक क्वेश्चन जर तुम्हाला दाखवला तर choose the correct option and consider the following statement. ठीक आहे, 2024च्या प्रिलिम्स एक्झामिनेशनसाठी आपल्याला हा क्वेश्चन दिसता and this question is related to population. आणि पॉप्युलेशन कशाच्या रिलेटेड आहे? Related to Maharashtra state. तर हा थर्ड नंबरचा क्वेश्चन मला दिसून येतो. See, answering this question is I am not interested, कारण those people who are experienced definitely would be aware about this question. पण जे मुलं अजून त्यांनी अभ्यास केलेला नाही त्यांच्यासाठी मला ही इन्फॉर्मेशन खास करून द्यायची आहे. ठीक आहे, त्यामुळे मी आन्सर्सला इथे डिस्कस करत नाहीये. त्याच्यानंतर in relation to Maharashtra which statement are true as per to 2011 census. परत पॉप्युलेशनवर आपल्याला नंबर फोर्थ क्वेश्चन दिसून येतो. आणि त्याच्यानंतर coal is found at which of the following place in Chandrapur district. So this is again question number 5. So if you see 2024 मध्ये आपल्याला टोटल किती क्वेश्चन दिसतात? Let us count it again. आपल्याला टोटल 1, 2, त्याच्यानंतर 3, त्याच्यानंतर 4 आणि 5. So we have total 5 question. So 5 into 10, 5 into 2 म्हणजे 10 marks out of 200, 10 marks आपल्याला या Maharashtra Geography वर आलेले दिसतात. ओके, आता हे आउट ऑफ 210 मार्क्सपेक्षा मी म्हणेल की if I am taking geography as an subject, then Geography मध्ये येणारे 15 questions and out of this 15 questions 5 questions are from Maharashtra. म्हणजे आपण जर पाहिलं तर 1/3 म्हणजे अराउंड 33% वेटेज जॉग्रफीचा Maharashtra Geography ला आपल्याला दिसून येत आहे. ठीक आहे, Now syllabus has been change, the pattern has been change. So रेफरन्ससाठी मी जुने पेपर काढतोय, कारण की जुन्या पद्धतीने डिस्क्रिप्टिव्ह एक्झाम व्हायची. तर जुन्या पद्धतीने जर मी पेपर काढले तर मला दिसून येतात बघा काय काय क्वेश्चन्स आहेत. 2011चा हा क्वेश्चन पेपर तुमच्यासमोर मी टाकलेला आहे आणि यामध्ये मला दिसून येते write a brief note on geographical location in Indian islands. का Indian geography, describe the major landforms of Konkan coast with example. ठीक आहे, 5 मार्काला हा क्वेश्चन आहे. ठीक आहे, आता हे जे मार्क्स आहेत हे मी निग्लेक्ट करतो कारण की आपला पॅटर्न वेगळ्या पद्धतीने येणार आहे. 10 मार्कर आणि 20 मार्कर आपल्याला येणार आहे, म्हणजे आयदर 5 मार्करचा क्वेश्चन येणार नाही, पण 5 मार्कर क्वेश्चन हा 10 किंवा 20 मार्करमध्ये येऊ शकतो. त्याच्यानंतर डेल्टाज, त्रिभुज प्रदेश आपण म्हणू की are found on the eastern coast of India. ठीक आहे, आणि वेस्टर्न कोस्ट म्हणजे महाराष्ट्र येतो. So we should be aware about some geography about Maharashtra. Then Spatial or temporal rainfall of Maharashtra, म्हणजे महाराष्ट्राच्या मध्ये जो पाऊस आहे त्याचं डिस्ट्रीब्युशन विचारलं आहे. ठीक आहे. What do you understand by spatial? म्हणजे जागेच्या अनुसार how it is distributed, आणि temporal means according to time how it is distributed. Then what is a seasonal migration of human population? Discuss its problem with the suitable examples from drought prone zones of Maharashtra. Again, we have something related to Maharashtra geography. Then if you can pause this video आणि ह्याला पाहू शकता. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्हाला काही क्वेश्चन्स मी वाचून दाखवतो. ठीक आहे. From last decade, slums are growing very fast in various tehsil towns of Maharashtra. Again, something that we can relate to urbanization, but geography थोडीशी माहीत असायला हवी. Rural settlements, urban settlements, again a geographical study is needed. Mineral resources with respect to Maharashtra, tourism with respect to Maharashtra, then highest peak of Sahyadri, write the notes. ठीक आहे. Of course, these are something that we have to recall. Maharashtra geography अभ्यास करून आपल्याला पूर्वी प्रश्न विचारलेले. Agroclimatic zones of Maharashtra, droughts and various problems in Maharashtra, soil erosion, then we have characteristics of vegetation, then we have sanctuaries in Maharashtra, agroforestry in Maharashtra. ठीक आहे, हे सगळे पॉइंट्स नाही, but Maharashtra is having a good amount of weightage that is regarding to geography. जर 2010चा पेपर पाहिला, 2011 नंतर 2010चा पेपर मी घेतलाय. We have again coastal plains of Maharashtra. पहा, ऑफिशियल मध्ये सुद्धा आपल्याला काय दिसून येते, थोडंसं स्पेलिंग मिस्टेक दिसून येते. Mention different forest types of Maharashtra, sorry, forest types of India and features of tropical wet evergreen forest. चलो, इंडिया से related this question is there. Discuss various problem of soil erosion in Maharashtra, migration of population and various types of migration, discuss effects at its source, म्हणजे Maharashtra can be taken into consideration. Discuss the problems of rural settlement of Maharashtra and suggest the measure to overcome them. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर we again have what do you know by term spatio temporal variability of rainfall. चलो, write a brief note on implementation of drought prone area program in Maharashtra. What are the basic problems of drinking water in urban areas of Maharashtra? Explain geographical features of Tadoba National Park. Mention salient features of farm forestry. Example can be taken by studying Maharashtra. ठीक आहे, म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर मी या क्वेश्चन पेपर अनालिसिसने काय दाखवतोय की if I give you a weightage प्रिलियम्समध्ये at least 4 to 5 questions, किती मागचा ॲव्हरेज जर काढला, मी एकच पेपर घेतला because I don't want to Do into much analysis. 4 to 5 questions येतील, कधी कधी तीन पण आलेले आहेत, असं नाही, पण चार पाच आपण जर पकडले तर we have around 8 to 10 marks out of geography. We cannot neglect. आणि GS 1 मध्ये जिथे जॉग्रफी आहे, GS 2 मध्ये जिथे पॉलिटी आहे आणि GS 3 मध्ये जिथे ॲग्रिकल्चर अँड एन्व्हायरमेंट आहे, Maharashtra can be asked. It can be asked with regarding to geography. It can be asked with regarding to polity. For that we need geographical understanding. It can be asked related to agriculture, for which we should definitely know some kind of geography. Maharashtra सगळीकडे विचारू शकतो. म्हणून आपण जर हा प्रिलियम्सलाच प्रिपेअर केला तर हा आपला मेन्ससाठी सुद्धा एक मेजर वेपन होऊ शकतो टू क्रॅक, because पहिला पेपर महाराष्ट्राचं किती वेटेज येऊन गेल याचा जर अंदाज मी तुम्हाला दिला तर मी माझ्या प्रिव्हियस व्हिडिओमधली गोष्ट परत सांगतोय की 70% is going to be on India and 30% is going to be state specific question. आणि definitely Maharashtra geography has an huge potential, कारण की हिस्ट्री आणि जॉग्रफी हे असे दोन सब्जेक्ट आहेत ते रिजन स्पेसिफिक स्टडी आपण करू शकतो आणि त्यामुळे Maharashtra geography can be an important weapon in your hand. ठीक आहे. आणि सर्वात महत्त्वाचं लक्षात घ्या, if you are able to read Marathi content and write it in English, then it's okay. But if you are not, then English content is much lagging in the market. आणि म्हणून तुम्हाला मी असे सांगतो की in a Dnyanjyoti Education we have come up with a dedicated English medium batch where we are going to provide you a very crisp notes around 60 to 70 pages that are going to be enough for prelims as well as mains. मी दोन्ही ऑब्जेक्टिव्ह आणि अनालिटिकल दृष्टिकोनातून तुम्हाला हे नोट्स देणार आहे and I am going to keep it as brief as possible, कारण की महाराष्ट्राचा जर आपण विचार केला जॉग्रफीच्या तुलनेमध्ये तर त्याचं वेटेज ओव्हरऑल भूगोलामध्ये, जॉग्रफीमध्ये कमी असणार आहे, but it will hold some weightage, okay, and we cannot neglect because exam is tough. लक्षात घ्या की जेव्हा तुम्ही मेन्सला जाणार आहे आणि you are going to write 20 questions, you do not have any option. You have to attempt all the 20 questions compulsorily, and therefore you should understand that Maharashtra जॉग्रफीवर जर एखाद दुसरा क्वेश्चन येणार आहे तर तो आपल्याला निग्लेक्ट करून चालणार नाही. ठीक आहे. आणि म्हणून या analysis through, previous question analysis through, what I am suggesting is that whenever you are going to prepare Maharashtra, you have to prepare for prelims for around 10 marks. Prelims examination साठी तुम्हाला किती मार्क्ससाठी तयारी करायची आहे? 10 मार्क्ससाठी. आणि जर Maharashtra Geography तुमची मेन्सची म्हटली, GS 1, GS 2, GS 3ची, तर I am predicting around 50 marks is definitely going to come on Maharashtra geography. And if you want to actually target, then you should be very well versed with Maharashtra Geography. Okay, मी तुमच्यासाठी काही एक डीपर अनालिसिस पण घेऊन आलेला आहे. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही Maharashtra Geography प्रिपेअर करणार असाल तर त्याचा सिग्निफिकंट वेटेज आहे. प्रिलिम्समध्ये direct 4 to 5 questions are going to come. It means around 8 to 10 marks are definitely going to be the part of your strategy. त्याच्यानंतर मेन्स पेपर, एस्पेशली जिओग्राफी. ठीक आहे. आता GS 2, GS 3 याबद्दल मी जास्त बोलत नाही, कारण त्याचे एक्सपर्ट्स त्याच्याबद्दल आपल्या क्लासमधले एक्सपर्ट्स त्याच्याबद्दल बोलतील. पण जो जॉग्राफी आणि एन्व्हायरमेंटल पार्ट आहे, ठीक आहे, याच्यामध्ये महाराष्ट्र स्पेसिफिक फोकस आपल्याला दिसू शकतो. टू क्वेश्चन जरी पकडले मी अराउंड 20 मार्क्स, तर हे 40 मार्क्स पर्यंत आपल्याला दोन क्वेश्चन मधनं येतील. एक क्वेश्चन पकडला तर 20 to 40 marks is something that we are going to definitely target. आणि जेव्हा आपण इंटरव्ह्यूला पण जाऊ तर डेफिनेटली महाराष्ट्राच्या स्टेट सर्व्हिसेसचा इंटरव्ह्यू आपण महाराष्ट्राच्या स्टेट स्पेसिफिक दिला पाहिजे आणि therefore the study of Maharashtra Geography is going to help us to actually crack the interview also. ठीक आहे. आता या Maharashtra Geography ला जर प्रिपेअर करायचं म्हटलं तर ओव्हरऑल ब्रॉड गाईडलाईन्स मी या व्हिडिओमध्ये डिस्कस करतो, so that you get an glimpse की भाई कोणत्या डायरेक्शनने आपल्याला प्रिपेअर करायचं आहे. ओके, सो जनरल स्टडीजमध्ये if we are talking about paper 1, then we should understand the regional diversity. Okay, diverse geographic features आपल्याला माहीतच पाहिजे. कोणत्या स्टेट स्पेसिफिक, महाराष्ट्राचा माउंटनस एरिया कोणता, प्लॅटू एरिया कोणता, प्लेन एरिया कोणता. ओके, महाराष्ट्राची फिजिओग्राफी आपल्याला माहीतच पाहिजे. Physical geography, we should understand what do you mean by Sahyadris, Western Ghats त्याला आपण म्हणतो, डेक्कन प्लॅटो, कोकण कोस्ट, याच्याबद्दल आपल्याला इन्फॉर्मेशन असणं गरजेचं आहे. Once we understand this physicality, on the basis of this physicality, we would definitely understand how do the climatic region comes up. So we have what? Varied climate, soil, rivers, agriculture, industries, हे सगळे त्या फिजिकल जॉग्राफीशी लिंक आपल्याला माहीत पाहिजे. So one thing is dependent on other. ठीक आहे. आणि जर तुम्ही पाहिलं तर आता मी तुम्हाला प्रिव्हियस इयर क्वेश्चन मधनं मी तुम्हाला दाखवलेलं आहे की whenever I am understanding old papers, I am understanding what some questions are there, definitely there regarding what? Regarding that disaster management. ठीक आहे. महाराष्ट्रामध्ये जर काही डिझास्टर होत असेल तर डिझास्टरसाठी आपल्याला काही क्वेश्चन्स दिसतात. जसं फॉर एक्झाम्पल इथे ॲग्रो क्लायमॅटिक झोन्स आपल्याला दिसून येतात. इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे मला हा प्रश्न दिसतोय. ठीक आहे, मी इथे मार्क करून दाखवतो. Define the term droughts and enlist various problems of droughts in Maharashtra. म्हणजे ड्रॉट्स मला अंडरस्टँड कधी होतो? जेव्हा मला definitely rainfall pattern, spatio temporal variation या रेनफॉल पॅटर्नमध्ये दिसून येतो. ठीक आहे. त्यामुळे मी इथे काय म्हणेल की whenever we are understanding Maharashtra as a geography, then जो GS 3 मध्ये डिझास्टर मॅनेजमेंट आहे, ज्याच्यामध्ये ड्रॉट्स आहे, फ्लड्स आहे, हे आपल्याला समजतील. Agriculture policies also we can understand. What is the crop suitability? महाराष्ट्रामध्ये कोणकोणते क्रॉप्स ग्रो केले जातात आणि ते कोणत्या काइंड ऑफ रेनफॉल आणि कोणत्या काइंड ऑफ टेम्परेचर आणि कोणत्या काइंड ऑफ सॉइलमध्ये होतात, that is definitely going to be based. Once we understand mineral resources of Maharashtra, then industrial planning आपल्याला समजू शकतं, SEZ, MIDC, ports आपल्याला समजू शकतं. So everything is interlinked. So paper 1 मध्ये आपल्याला अशा पद्धतीचं नॉलेज असणं थोडंसं गरजेचं आहे. ठीक आहे. त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर इथे तुम्हाला दिसू शकतं की वेस्टर्न घाट्स, डेक्कन प्लॅटू, कोकणाबद्दल we should know. Sahyadri ranges, rivers and water resources माहीत पाहिजे, एस्पेशली गोदावरी, कृष्णा, भीमा, तापी आणि मेजर डॅम्स माहीत पाहिजे. क्लायमेटमध्ये we should understand monsoon patterns, drought prone areas, rainfall distribution आपल्याला माहीत पाहिजे. त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर सॉइल अँड ॲग्रिकल्चर. आता हा जो टॉपिक आहे हा थोडासा इकॉनॉमिक्सशी रिलेटेड आहे. ठीक आहे. म्हणजे आता मला ह्याला GS 1 मध्ये डिमार्केट करता येईल किंवा GS 3 मध्ये सुद्धा डिमार्केट करता येईल, लक्षात घ्या. So whenever we are talking about GS 1, तिथे स्पेसिफिकली जॉग्रफीशी रिलेटेड येणार आहे, पण GS 3 मध्ये जॉग्रफी येईल पण ती थोडीशी इकॉनॉमिक्स अँगलने येणार आहे. ओके, कारण ॲग्रिकल्चर वगैरे आपल्याला तिथे एनलिस्टेड तो टॉपिक आहे. ठीक आहे. So definitely we should be aware. Then महाराष्ट्राचे जे सॉइल्स आहेत, black cotton soil, laterite soil आणि क्रॉपिंग पॅटर्न, हे सुद्धा we should be aware. Now what is the base for the study? It is going to be geography of Maharashtra. Industries म्हटल्यानंतर आता जर तुम्ही पाहिलं तर GS 1 मध्ये आपल्याला एक सिलेबसचा पॉइंट दिलेला आहे. तो सिलेबसचा पॉइंट म्हणजे काय आहे? लोकेशन ऑफ इंडस्ट्रीज. ठीक आहे. Location of industry. What do understand by location of industries? Location of industries म्हणजे primary, secondary and tertiary industries, on what factors they are situated at a particular place. तर लोकेशन ऑफ इंडस्ट्रीज आपण जर पाहिलं तर शुगर आहे, टेक्स्टाईल आहे, automobile, IT hubs, Pune, Mumbai area, Aurangabad, Nagpur upcoming industrial hubs आहेत. We should know, we should also be aware that transport and connectivity can also be another economic angle that we have to study. Roads आहे, रेल्वेज आहे, पोर्ट्स आहेत, JNPT, Mumbai port सारख्या गोष्टी आहेत. यांचा एक थोडासा आपल्याला अँगल असणं गरजेचं आहे. म्हणजे जेव्हा आपण महाराष्ट्राच्या बद्दल स्टडी करणार आहोत तर आपल्याला महाराष्ट्राची geography both from physical point of view and from economical perspective आपल्याला माहीतच पाहिजे.
Further moving on, जर तुम्ही पाहिलं तर रोल इन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह किंवा डिसिजन मेकिंगसाठी सुद्धा तुम्हाला लागणार आहे. ओके, म्हणजे तुम्हाला जर आता Maharashtra Geography जर माहीत असेल तर you can be in a very good position to take administrative actions, such as MPSC ऑफिसरसाठी पाहिलं तर policy formulation is one of the important आपण म्हणू अरेना, अँड हा अँगल तुमच्या इंटरव्ह्यूमध्ये हेल्प होऊ शकतो. ॲग्रिकल्चर समजतं का, इरिगेशन समजतं का, तुम्हाला महाराष्ट्राची अर्बन प्लॅनिंग समजू शकते का? For that you need what? You need to know Maharashtra geography. तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटबद्दल डिसिजन्स घेणार आहेत, हायवेज आणि स्मार्ट सिटीज कन्स्ट्रक्ट करणार आहे, would you be able to take that decision? It is again based on Maharashtra geography. Environmental conservation करायचं आहे, so are you aware about different national parks, different Ramsar sites, different wildlife sanctuaries? कारण इथे जर तुम्ही पाहिलं तर एन्व्हायरमेंटल कन्झर्वेशनसाठी आपल्याला मॅच the pair सुद्धा प्रिलिम्सच्या परीक्षेमध्ये they are going to ask. Biodiversity, pollution control ह्याच्याबद्दल आपल्याला विचारले जाईल. आणि डायनॅमिक नेचर आणि करंट अफेअर्स असल्यामुळे आपल्याला महाराष्ट्राचा जॉग्रफी जर आपला पक्का असेल then we will be able to link it. ठीक आहे. फर्दर मुव्हिंग ऑन, जर मी अजून एक गोष्ट सांगितली तर we can link Maharashtra, आपण म्हणू एक जो आपला स्टॅटिक जॉग्राफिकल पॉईंट आहे तो floods in Konkan, droughts in Marathwada, असे जे आपले व्हेरियस इश्यूज आहेत, डिझास्टर आहेत, यासाठी सुद्धा तुम्हाला ते लिंक करता येईल. लक्षात घ्या, now it is an exam of answer writing, it is an exam of perspective, it is an exam of your whole holistic approach. ठीक आहे, त्यामुळे it's not like objective की काहीतरी तुम्ही क्रोनॉलॉजी लावायची and take the marks. No, you have to understand, you have to analyze and you have to put best point. So as an officer you are actually there in front of them and you are actually telling them that I am the best person suitable for this examination. And therefore you should understand, जसा महाराष्ट्राचा हिस्ट्री इम्पॉर्टंट राहील तसा महाराष्ट्राचा जॉग्रफी सुद्धा आपल्या एक्झामसाठी इम्पॉर्टंट असेल. ठीक आहे, developmental project, Samruddhi expressway, coastal road, हे तुम्हाला आता आपण पहिल्याच्या पॅटर्नमध्ये we would be learning किती त्याची लेंथ आहे, किती गावातून जातो, पण आता त्याला आपल्याला समजावं लागेल what is the importance, हे समजावं लागेल. एन्व्हायरमेंटल इश्यूज आपल्याला समजावं लागतील डिफॉरेस्टेशन आणि वॉटर डिस्प्यूटसाठी. And therefore I would say it's an hidden weapon where you should actually concentrate. तुम्ही मार्केटमध्ये जे हिअरसे आहे त्याच्यावर जाऊ नका. Analyze what I have put in front of you is an evidence. I have given you 2024's analysis, I have given you 2010s and 2011's paper, and I have made it very much clear that this subject is going to hold a very important part in your preparation. Okay, आणि अनदर इम्पॉर्टंट मेसेज, ठीक आहे, in our institution Dnyanjyoti Education we have prepared a comprehensive notes. मीच तो सब्जेक्ट शिकवतो इकडे, त्यामुळे you should understand that what I am saying is based on what I have done. मी मुलांना तेच सांगतोय की जर तुमच्याकडे मटेरियल तुम्ही मराठीतनं वाचत असाल तर बाजारात खूप उत्कृष्ट मटेरियल आहे, पण especially for English medium students there is a kind of lacuna. So you can definitely refer to my notes and see that your part for this geography is even prepared. Okay, and whenever you are doing Maharashtra geography, understand Maharashtra geography आपल्याला factual for prelims and analytical, that is for mains, दोघांसाठी सायमल्टेनियसली प्रिपेअर करता येईल अँड त्याचं वेटेज दोन्ही स्टेजमध्ये आहे, हे तुम्हाला समजणं गरजेचं आहे. ठीक आहे. आणि one more point that is still left, that is whenever we are going to do for Maharashtra geography, strong geographical knowledge is essential if we have to boost our MPSC score. कारण की you cannot forget that 5 marks, 5 questions is equivalent to 10 marks. Okay, enhance the understanding of state administration because of geography. Even if you see history, history का बरं होते, कारण there is a geographical setting. Okay, जर geographical setting माहीत असेल तर तुम्हाला हिस्ट्री सुद्धा समजते. If you see old NCERT books, त्याच्यामध्ये geographical setting पण हा एक सब्जेक्ट टाकला जातो, आपण म्हणू धडा टाकला जातो, so that history develops on based on geography. ठीक आहे, and contributes for effective government in Maharashtra. ठीक आहे, प्रॅक्टिकल ॲडमिनिस्ट्रेशन आणि ह्याच्यासाठी आपल्याला जॉग्रफी असणं माहीत असणं गरजेचंच आहे, हे तुम्हाला समजणं आवश्यक आहे. ठीक आहे, आता to end up this video, one small information for English medium students की MPSCची जी एक्झाम आहे प्रिलिम्स 28 सप्टेंबरची, ती एक्झाम आपली शेड्युल्ड आहे, त्याचं नोटिफिकेशन ऑलरेडी आलेलं आहे. 17th April is a last day to fill the form आणि especially for targeting that exam we have launched an initiative, त्याचं नाव आहे ध्येय. या ध्येयच्या under we are conducting 2 batches. एक आहे मराठी मीडियम अँड मराठी मीडियमला आपल्याला खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. तसंच initiative for English medium students we have come up, त्याचं नाव सुद्धा ध्येय आहे and that batch is scheduled to start on 10th of April 2025. To enquire more about this batch, 7887992834 is a number on which you can reach us, or 9975806127 is a number you can dial आणि या बॅच बद्दल तुम्ही एन्क्वायर करू शकता. ठीक आहे, ही जी आपली ध्येय बॅच आहे, ही ध्येय batch totally dedicated to English medium students आहे. ठीक आहे, 10th of एप्रिलला स्टार्ट होणारी ही batch is both in online and offline mode. Okay, number हे परत तुमच्या स्क्रीन समोर आहे.
या बॅचचा टायमिंग जो आहे तो संध्याकाळी आहे, that is evening 7 to 9, both in online and offline mode. या बॅचमध्ये डेडिकेटेड इंग्लिश मीडियम नोट्स दिले जाणार आहे. Maharashtra Geography चे नोट्स तुम्हाला डेडिकेटेडली मिळतील, टेस्ट सिरीज मिळेल, करंट अफेअर्स इंग्लिशमध्ये मिळेल आणि वन स्टॉप सोल्युशन आहे to English medium students. Okay, Marathi medium स्टुडंटसाठी सुद्धा आपली बॅच आहे, पण इंग्लिश मीडियमसाठी definitely it is going to start on 10th of April. ठीक आहे, so do not wait, pick up your mobile and you can call us and reach out us and definitely enroll in the batch and see that you prepare for the 28th September exam in a right way. So thank you.